डाॅ दादा कोद्रे यांच्या धरणे आंदोलनाला सातवा दिवस, प्रशासन झाले जागे, प्रशासनाने पत्रक देऊन केल्या सर्व मागण्या मान्य, केशवनगर भागातील पाणी प्रश्न लागला मार्गी. केशवनगर भागातील असंख्य महिलांनी प्रशासन अधिकारी यांचे आभार मानले.
केशवनगर भागामध्ये पाणी समस्येबाबत माननीय कोदरेंनी अ, धरणे आंदोलन केलं होतं. त्या अनुषंगाने मी आज त्यांच्याशी चर्चा केली आणि चर्चेनुसार त्यांना असं आश्वासन दिलेलं आहे की मुळाचे अ, टाकीवरनं जे पा झोनिंगचं पाणी आहे ते मोठ्या भागाला काही ते शेवटच्या भागाला दहा मिनटं जाते, सुरुवातीच्या भागांना एक तास भेटते. तर ते अनेक समान कसं करता येईल त्यासाठी थोडंसं झोनिंग करून आणि पाण्याच्या टायमिंगमध्ये बदल करून जिथं पूर्वी एक तास आहे तिथं दीड तास करा, त्या पद्धतीनं तसं नियोजन करून एक आठ ते दहा दिवसामध्ये ते अ, नियोजन आहे. अ, मुंढवा चौकापासून त्यांना अ, मांजरी रोडने जायचं आहे, त्याचा आम्ही अ, टेंडर प्रक्रिया करतो आहे. त्याला कमीत कमी एक दोन ते अडीच महिने लागेल, त्यानंतर ते प्रत्यक्षात अ, काम चालू होईल.
धरणे आंदोलनाचा आज सातवा दिवस होता. त्याच्यामध्ये आपण केशवनगरमधील सर्व महिला वर्ग असो आणि नागरिकांनी त्या धरणे आंदोलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि त्यांच्या अडचणी, ज्या पाण्याच्या काय अडचणी होत्या त्यांनी आपल्या आंदोलनाच्या माध्यमातून, धरणे आंदोलनाच्या माध्यमातून त्या तिथं ऑलरेडी सांगितल्या होत्या आणि आपण निवेदन निवेदनसुद्धा ऑलरेडी लष्कर पाणी पुरवठा असो आणि पुणे महानगरपालिका असो त्यांना आपण निवेदन त्या संदर्भात सादर केलं होतं आणि त्याचाच उहापोह करून आजचा सातवा दिवस सातवा दिवस आपण धरणे आंदोलन करून त्या ठिकाणी लष्कर पाणी पुरवठ्याचे कनिष्ठ अभियंता देशमुख साहेब आणि अभियंता पावरा साहेब हे दोन्ही या धरणे आंदोलनाच्या स्थळी स्वतः उपस्थित राहून सर्व महिला वर्गांचं म्हणणं सगळं ऐकून घेतलं आणि ज्या काय अडचणी केशवनगरमध्ये आहेत, पाणी पुरवठ्या संदर्भात ज्या काय अडचणी आहेत त्यांच्याकडून जे पाणी पुरवठा सुरळीत होत नव्हता ते सुरळीत हो का कसा होत नाही काय नाही हे सगळ्या गोष्टी सांगितल्या गेल्या. जिथं काही ठिकाणी दूषित पाणी पुरवठा होतो त्याची सुद्धा तक्रार त्या ठिकाणी मांडली गेली. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी पाणीचं प्रमाण कमी असतं, काही ठिकाणी पाण्याचा दाब कमी असतो. या सगळ्या गोष्टीचा उहापोह करून त्याच्यामध्ये त्यांनी एक आठ दिवसाचा कालावधी कालावधी सांगितला आहे की त्याच्यामध्ये संबंधित कर्मचारी म्हणजे पाणी पुरवठ्याचे कर्मचारी, अधिकारी आणि आप स्वतः मी, आम्ही सगळ्यांनी एकत्र बसून पाण्याचं नियोजन आपल्याला चांगल्या प्रकारे कसं करता येईल, जेणेकरून जे काही मोठे झोन आहेत की जेणेकरून त्या मोठा एरिया आहे त्या ठिकाणी कमीत कमी दीड तास तरी पाणी त्यांनी दिलं पाहिजे, अशी आपली एक प्रमुख मागणी होती. ती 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 एक मागणी त्यांनी मान्य केली की एक आठ दिवसात आम्ही सगळा सर्वे करून त्या ठिकाणी जे काही मोठे झोन आहेत त्या ठिकाणी उच्च दाबाने, चांगल्या दाबाने दीड तास तरी पाणी गेलं पाहिजे, अशा असं सवि असं त्यांच्याकडून काम लवकरात लवकर अंमलबजावणी करण्यात येईल असं त्यांनी आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी अर्धा तास पाणी असेल, पाऊण तास पाणी असेल, त्यांना कमीत कमी एक ते सव्वा तास पाणी त्या ठिकाणी दिलं पाहिजे अशी एक आपली मागणी होती. ते सुद्धा त्यांनी मान्य केली आणि आठ दिवसाच्या पिरियडमध्ये त्याचा त्याचा सुद्धा आपल्याला रिझल्ट ते देतील असं त्यांनी त्यांच्याकडून सांगण्यात आले. त्याच्यानंतर जे काय कर्मचारी उद्धटपणे आपल्या महिला वर्गांशी वागतात, त्यानंतर कर्मचाऱ्यांशी संघ व्यवस्थित विद्युत पुरवठा असू नाहीतर पाणी पुरवठा असू, त्यांचे व्यवस्थित ताळमेळ नाही आहे. जे कर्मचारी उद्धट वागतात त्यांची बदली कर लवकरात लवकर आम्ही करू.